MJNews90 आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
मोहिमेतनं आज एक वेगळी मोहीम तुम्ही इथे राबवतायत. 11वी मोहीम आहे ही, पण आज तुम्ही देहूनगरीत आलात. तुमचं इथं येण्यामागं कारण ही मोहीम जी आहे गड संवर्धन मोहीम आहे, पण आज तुम्ही या नगरीत का आलात, काय उद्देश आहे?
छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम सुरू केली किल्ले शिवनेरी या ठिकाणावरून. आज ही 13वी मोहीम जरी देहू या नगरीमध्ये होत असेल, ठीक आहे. आमचं उद्दिष्ट आहे की महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी, ज्या राजांनी गड किल्ले उभे केले त्या राजांचा आजही विचार प्रत्येकाच्या मनामनात राहायला पाहिजे, ही भावना यामागं महत्त्वाची आहे. पण छत्रपती शिवरायांचे गुरु म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज. 27व्या वर्षी छत्रपती शिवरायांना छत्रपती ही पदवी जर कुणी दिली असेल ती जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी दिली. आणि देहू आणि ही मावळ खोरं हे एक क्रांतीचं केंद्र म्हणून या परिसराला आपण पाहत असतो. हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये या परिसराचा सगळ्यात महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे. आणि छत्रपती शिवरायांच्या ह्या सगळ्या गोष्टींमागं तुकोबांचा एक महत्त्वाचा आशीर्वाद नेहमी असायचा. ही नगरी आणि तुकोबा आणि शिवराय हे भक्ती शक्तीचं नातं होतं आणि त्यामुळं आज ह्या देहूनगरीमध्ये आम्ही ही मोहीम या ठिकाणी घेतलेली आहे.
शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय या देशात राजकारण होत नाही. त्यांचा जर ठेवा आहे या देशातला, एवढे एवढे मोठं मोठे गडकोट आहेत, कुठेतरी दुर्लक्ष होत आहे सरकारचं या सगळ्या गडकोटांवर. जसं की
100% दुर्लक्ष होतं आहे. आज आपण पाहिलं महाराष्ट्रात नाही पूर्ण देशामध्ये राजकीय कार्य असो, सामाजिक असो, धार्मिक कार्य असो, त्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं. पण त्याच छत्रपती शिवरायांनी जे गडकोट किल्ले अभेद्यपणे उभे केले त्या गडकोटांची आज दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. जर ते गडकोट जे किल्ले आजही अभेद्य राहिले तर तेच छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या आज मनामनात राहतील. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे छत्रपती शिवरायांचे विचार राहिले पाहिजे. कारण अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा असा होऊन गेला तो 18 पगड जाती धर्माला घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. पहिलं अष्टप्रधान मंडळ जर कुणी काढलं असेल तर छत्रपती शिवरायांनी. आज पाहिलं असं आपण पाहतो की देशातलं मंत्रिमंडळ असो, राज्यातलं मंत्रिमंडळ, पण ह्या सगळ्या गोष्टींचे संस्थापक छत्रपती शिवरायामध्ये होते. म्हणजे दूरदृष्टी असणारा राजा, त्या राजांसाठी आपण बऱ्याच वेळा राजकीय माणसं फक्त टीका टिप्पणी करतात की सरकारने हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, पण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. ह्या भावनेतून आम्ही आपला मावळा या नावाची एक संघटना स्थापन करून त्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक गडावर जायचं, किल्ल्यावर जायचं, स्वच्छता करायची, त्या ठिकाणची डॉक्युमेंटरी करायची आणि केंद्र सरकारला त्या निधींच्या संदर्भात मागणी करायची.
आपण
शिवरायांच्या गडांवर जाता तुम्ही, शिवरायांच्या गडांवरती जाताय, आज देहूनगरीत आलाय, काय ऊर्जा मिळते, काय नेमक्या भावना आहेत?
ही वेगळी ऊर्जा आहे. छत्रपती शिवरायांचा ज्या ज्या ठिकाणी गडकोट उभे केले हे आपल्या सर्वांसाठी एक स्मृतिस्थान आहे, हे प्रेरणास्त्रोत आहे. त्यामुळं ते प्रेरणास्त्रोत आजही अभेद्यपणे राहिले पाहिजे.
या गडकोटांना टिकवण्यासाठी खासदार म्हणून काय पाठपुरावा सुरू आहे?
शेवट आम्ही ज्या गडकोटावर जातो, स्वच्छता करतो, संवर्धन थोड्याफार प्रमाणात जरी करत असतो, वृक्षारोपण असो, त्या ठिकाणी डस्टबिन असो, बाकडे असो, पण हे सगळं करत असताना आम्ही त्या किल्ल्यांवरली एक डॉक्युमेंटरी तयार करतो. या किल्ल्यांसाठी काय शासनाची मदत आवश्यक आहे, कशा पद्धतीने शासनाने मदत केली पाहिजे, ही मागणीसुद्धा आम्ही नेहमी त्या ठिकाणी करत असतो. तुम्ही पाहिलं असेल मागच्या केंद्राच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी मागणी केली की माझ्या छत्रपती शिवरायांच्या गडांसाठी, किल्ल्यांसाठी भरीव अशी निधी मिळाली पाहिजे.
देहूनगरीत आपण स्वच्छता अभियान राबवत असताना या महाराष्ट्राच्या जनतेला काय संदेश देणार?
शेवट या ठिकाणी स्वच्छता राबवत असताना महाराष्ट्रातल्या जनतेला हेच सांगू इच्छितो की आपण सुद्धा एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. आपल्या परिसरातील किल्ल्यांवर गेलं पाहिजे, ते किल्ले स्वच्छतासाठी आपण काम केलं पाहिजे. शेवट स्वच्छता करत असताना संवर्धनसुद्धा महत्त्वाचे असते, पण तुकोबांचे विचार प्रत्येकापर्यंत गेले पाहिजे, छत्रपती शिवरायांचे, माऊलींचे विचार गेले पाहिजे. कारण या भूमीमध्ये तुकोबा हे एक श्रीमंत कुटुंबातले होते, पण आपलं सगळं आपलं आयुष्य समाजासाठी खर्च केले, आपला सगळा परिवार समाजासाठी दावणीला बांधणारे तुकोबा होते. शेवट आज त्या तुकोबांच्या नामस्मरण आपण करतो, त्यामुळे एक टक्का तरी आपण तुकोबांचे, छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन चाललो पाहिजे.
ज्या नगरीतून ही इंद्राई माई वाहते, ते देहू असेल, आळंदी असेल, मात्र या इंद्रायणी नदीचं तीर्थ म्हणून महाराष्ट्रातील, देशातील नागरिक याचं सेवन करत असतात, परंतु याला दूषित करण्याचं काम या भागामध्ये घडतं आणि याचा आवाज उठवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून, इंद्रायणीचा बऱ्याच दिवसापासूनचा प्रश्न आहे. तर माझी सरकारला आपणाद्वारे विनंती, या परिसरातील प्रत्येकाला विनंती की ही इंद्रामाई ही स्वच्छ राहिली पाहिजे, कारण याचं एक पवित्र तीर्थ म्हणून आपण घेत असतो आणि ते पवित्र तीर्थ वेगवेगळ्या ठिकाणी आलेला भाविक भक्त घेऊन जात असतो. त्यामुळं हे ठिकाण हे पवित्रच राहिलं पाहिजे, याला अपवित्र करण्याचं काम कुणीही करू नका, ही सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो.
खासदार साहेब, रायगडच्या मोहिमेची जंगी तयारी सुरू आहे, 1 लाख लोक येणं अपेक्षित आहे. नेमकं काय उद्देश काय आहे आणि 12वी मोहीम आहे, काही वेगळं पाहायला भेटणार आहे का या मोहिमेत?
शेवट आम्ही ही मोहीम सुरू केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी या ठिकाणी या मोहिमेला सुरुवात केली. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपलं बलिदान दिलं, त्या धर्मवीर गडावर आम्ही गेलो. तीच मोहीमनंतर आम्ही ज्या ठिकाणी रायरेश्वरावर छत्रपती शिवरायांनी आपल्या मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ते सत्यात उतरवण्याचं काम केलं, त्या रायरेश्वरावर गेलो. नंतरच्या कालखंडामध्ये आम्ही साल्हेर असू, रामशेज असू, तिकोना असू, सिंहगड असू, भुदरगड असू, अशा वेगवेगळ्या किल्ल्यावर आम्ही जाऊन ही मोहीम केलेली आहे. आम्ही 13वी मोहीम, ज्या 12 मोहिमा झाल्या त्या 12 मोहिमांची आम्ही एक पुस्तिका तयार केली आणि 13वी मोहीम घेत असताना आम्ही महाराष्ट्रातील ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या साधू संतांनी, कुणी शाहीर असू, महाराज मंडळी असू, वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणी काम करणारे आपले जागरण गोंधळी असू, पारंपरिक वाद्यवाले असू, या सगळ्यांचा एक सत्कार सोहळा त्या ठिकाणी ठेवणारे, ज्यांनी छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचवण्याचं काम केलं, असे शिवशाहीर असू, व्याख्याता असू, अशा वेगवेगळ्या लोकांचा त्या ठिकाणी एक सत्कार सोहळा करणार आहे. आणि तो शिवसोहळा आपण एक 2 दिवसाचा शिवसोहळा करणार आहे. त्या शिवसोहळ्यासाठी कमीत कमी महाराष्ट्रातील एक 60 ते 70 हजार शिवभक्त उपस्थित राहतील, ही एक त्या ठिकाणी सांगू इच्छितो.
दिल्लीतून काही प्रमुख पाहुणे येण्याची चर्चा सुद्धा आहे. काही.
हा कार्यक्रम आपले सर्वांचे नेते, देशाचे नेते, ज्यांनी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराला प्रेरित होऊन काम केलं. छत्रपती शिवरायांचा एक कायम विचार असायचा, माझ्या शेतकऱ्याच्या शेतातील पिकाच्या देठाला सुद्धा हात लावला नाही पाहिजे, माझा शेतकरी हा सुखी झाला पाहिजे, ही भावना छत्रपती शिवरायांची होती. त्याच भावनेला प्रेरित होऊन आपल्या देशातील नेते, आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी इतकं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं कृषी मंत्री असताना कालखंडामध्ये. आत्तापर्यंतच्या या केंद्राच्या इतिहासामध्ये सगळ्यात उत्कृष्ट काम करणारे कृषी मंत्री म्हणून जर कोण असेल ते पवार साहेब असू. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांनी ज्या छत्रपती शिवरायांनी आरमार उभं केलं, इंग्रजांशी लढा उभा केला, त्याच पद्धतीने पवार साहेबांनी संरक्षण मंत्री असताना सुद्धा एक मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये क्रांती घडवण्याचं काम केलं. अशा नेत्याच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम आपण घेत आहे. त्या कार्यक्रमासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सुद्धा येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे.
Thank you.